G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
लाडकी बहीणसह सर्व कल्याणकारी योजना सुरू ठेवण्यासाठी पुन्हा महायुतीला साथ द्या, अभयराजे चालुक्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारनं अनेक लोकहितकारी योजना अंमलात आणल्यात. यामध्ये लाडकी बहीण योजनेचा समावेश आहे. शेतकऱ्यांसाठी आरोग्य विमा, पीक विमाही काढलाय. शेतकरी सन्मान योजनाही सुरू केली आहे. याशिवाय युवकांसाठी लाडका भाऊ योजना आणलेली आहे. विशेष म्हणजे या सर्व योजनेचे पैसे थेट खात्यात जमा होत आहेत. युवकांसाठी उद्योजक बनावे म्हणून अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ सुरू केलंय. यामध्ये युवकांना पाच लाखांपासून ते पंधरा लाखांपर्यंत कर्ज मिळतंय. याशिवाय युवकांना उद्योजक बनवण्यासाठी विविध महामंडळही महायुतीनं स्थापन केली. याद्वारेही युवकांना आर्थिक मदत केली जाते. महिला महिलांसाठी तीन सिलेंडर मोफत असणारी अन्नपूर्णा योजनाही सुरू केली आहे. या सर्व कल्याणकारी योजना सुरू केल्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळेच विरोधकांनी लाडकी बहीण यांच्यासारख्या योजनेला स्टे आणण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे लोकांनी आता जागृत होऊन या सर्व योजना चालू ठेवण्यासाठी महायुती सरकारला निवडून द्यावे. येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून आमदार ज्ञानराज चौगुले यांना विक्रमी मतांनी निवडून द्यावं, असं आवाहनही माजी सभापती अभयराजे चालुक्य यांनी केली आहे. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
अ, ज्ञानराजजी चौगुले साहेब यांच्या स- यांच्यासोबत आपण अ, स- संवाद साधत आहोत. अ, साहेब, आपल्या ह्या गुंजोटी या भागामध्ये व उमरगा तालुक्यातील अनेक तुम्हाला महाविकास आघाडीतले तुमच्यावर टीका करत आहेत, याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
टीकेला कामातून उत्तर देण्याची माझ्या मुख्यमंत्र्याची जी सवय आहे, त्याच दृष्टीनं मीही माझ्या मतदारसंघात टीका करणाऱ्याला केलेल्या कामाच्या रूपानं चपराक मारून उत्तर दिलं आहे. त्यांनी कामं बघावेत आणि मग सांगावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.